नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कांद्याच्या दरामध्ये आज अनेक बाजार समित्यांमध्ये चढउतार दिसून आलेले आहे. विविध भागांतील कांद्याचा दर, दर्जा, आवक व मागणी यानुसार बदल झालेला आहे. तर मित्रांनो, आता कोणत्या बाजार समित्यांमध्ये कसे कांद्याला दर मिळालेले आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर बाजार समिती. येथे कांद्याची आवक आलेली आहे दोन हजार सातशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे एकवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मित्रांनो, अकोला बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे तीनशे नव्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सरासरी दर हा चौदाशे रुपये मिळालेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आवक आलेली आहे चार हजार एकशे नऊ क्विंटलची. येथे कमीत कमी दर मिळालेला आहे शंभर रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चौदाशे रुपये, तर सरासरी दर मिळालेला आहे सातशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे सहा हजार तीनशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे एक हजार रुपये, सर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सातारा बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे तीनशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे अकरा हजार सातशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे शंभर रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे दोन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मित्रांनो, सांगली बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे एक हजार नऊशे एक्क्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे दोन हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुणे बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे सात हजार सातशे चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे बाराशे पन्नास रुपये. त्यानंतर पुणे बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सातशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे, तर सरासरी दर मिळालेला आहे अकराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मित्रांनो, पुणे मोशी बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे सातशे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सोळाशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे एक हजार पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो, चाळीसगाव बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे नऊशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे आठशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतर येवला बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे चार हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे तीनशे पंचवीस रुपये. सर्वसा जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सतराशे सव्वीस, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर येवला बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर चौदाशे एक्कावन्न रुपये, तर सरासरी दर अकराशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मित्रांनो सिन्नर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे एकशे एकोणतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे दोनशे रुपये, जास्तीत जास्त पंधराशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर तेराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मनमाड बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे पंधराशे क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे दहा रुपये असून सर्वसाधारण दर चौदाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे वीस हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे चारशे रुपये, सर्व स जास्तीत जास्त दर मिळालेला आहे पंचवीसशे पाच रुपये, तर सरासरी दर मिळालेला आहे पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो आपण सर्व बाजार समित्यांचा जर विचार केला तर सर्वात जास्त आवक आलेली आहे पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये आणि सर्वात जास्तीत जास्त दरसुद्धा पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त दर पंचवीसशे पाच रुपये असा शेतकरी बांधवांना मिळालेला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.